ओबीसींना बरबाद करणारे, मोर्चा काढणारेच ओबीसींचे खरे शत्रू. बीडच्या ओबीसी महाएल्गार सभेवरून मनोज जरांगे यांचा हल्लाबोल. बीडमध्ये महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा ओबीसींचा मोर्चा नसून विशिष्ट जातीचा मोर्चा आहे. ओबीसींच्या हिताशी यांना काही देणे घेणे नाही. ओबीसींना बरबाद करणारे हे लोक आहेत. ओबीसीं ओबीसींचं या लोकांनी कधी कल्याण होऊ दिलं नाही. ओबीसींचं बत्तीस टक्के आरक्षण हे यांनीच वेगळं केलं. त्यामुळे ओबीसींना बरबाद करणारे हे लोक आहेत. मोर्चा काढणारे हेच ओबीसींचे खरे शत्रू असल्याची घणाघाती टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. ते जालना येथे बोलत होते.
नाही, ते ओबीसीचा मोर्चा नाहीये, ते ओबीसीचा मोर्चा नाही, ते विशिष्ट जातीचा मोर्चा आहे आणि त्याच्यात विशिष्ट जातीचे तुम्हाला लोक दिसतील आता. त्याच्यामुळे तो ओबीसी बीबीसीचा मोर्चा नाही आणि ओबीसीच्या हिताचं यांना काय देणं घेणं पण नाही. इथून पाठीमागच यांनी कधी ओबीसीचं कल्याण होऊ दिलेलं नाही. ज्या ओबीसीचं बत्तीस टक्के आरक्षण होतं हे यांनीच वेगळं केलं आणि गोरगरिबांचे लेकरं बत्तीस टक्क्यात जागा घेतल्या असत्या शिक्षणातल्या, नोकरीतल्या, तर यांनी त्यांनाच घास खाऊ दिलेला नाही. त्यामुळे तो ओबीसींना बर्बाद करणारे हे लोक आहेत, हे ओबीसींचे खरे शत्रू आहेत मोर्चा काढणारे आजचे. त्यामुळे ते ओबीसीचा मोर्चा नाही.
हा, दादा, यामध्ये हा भुजबळांनी सकाळी असं म्हटले की हा भुजबळांचा तुम्हाला इतिहास माहीत नाही असं तुम्हाला उद्देशून म्हटले.
जाई घुरट, हे ते आली बाबा तो घुरट, चल तो इतिहास तिकडे सांग कोणाला तरी, आम्हाला नको सांगू इतिहासावाला.
हा, भुजबळांसोबत अनेक नेते जे आहेत ते ओबीसीचे या मोर्चामध्ये स- सहभागी होणार आहेत.
कळल ना आता, आम्ही बघतोच ना कोण कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत. मराठा समाजाचे डोळे उघडतील, ज्याला मोठं केलं तोच आपल्या लेकरांचा वाटोळ करायसाठी आता मोर्चा सहभागी होतोय, हेही कळणं खूप गरजेचं आहे. कारण मराठा समाज माझा खूप दयाळू मायाळू आहे, त्यांच्या लक्षात येईल की आपल्या लेकराबाळांचं वाटोळं करायला हा पुढं होता, आता याला राजकीय करिअर द्यायचा नाही, आता इथून पुढं जीव गेला तरी हरकत नाही, पण याला मात्र मत द्यायचा. मराठी बघणार येतात व्यासपीठावर कोण कोण आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.